नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. आत्ता जो ब्लॉग बघणार आहात तो कालपासून आत्तापर्यंत शूट केलेला आहे आणि ह्या ब्लॉगमध्ये आपल्याला श्वेताची आजची एक छान सुंदर आणि कोकणातली चमचमीत अशी रेसिपी म्हणजे ओल्या काजूच्या भाजीची रेसिपी बघायला मिळेल. त्यानंतर नागेशची बहीण म्हणजेच आपल्या बहिणीची काल हळद होती, संध्याकाळी अटेंड नाही केली, पण जी पारंपरिक पद्धत असते कोकणातल्या अंगणामध्ये ते सगळं मी शूट करून आलेलो, ते थोडंसं आहे. आणि त्यानंतर आमच्या शाळेत ज्या मुख्याध्यापिका बाई होत्या, बोबाटे बाई, त्यांचं आज सेवानिवृत्ती होतं. सो एकंदरीत सगळं आपलं गावचं आजूबाजूला काय काय झालं ते सगळं शूट केलं आहे ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग बघा आणि त्यानंतर शेवटाक येऊन माका भेटा. सगळ्यांना good morning. Shweta, good morning.
Good morning.
आणि श्वेताने मला लग्नाचं वाढदिवसाचं गिफ्ट दिलं आहे, iPhone 16 Pro.
Yes.
Yes, so thank you so much. लग्नाच्या पहिल्या बड्डेला तू मला 14 प्रो मॅक्स दिलेलास, लग्नाच्या तिसऱ्या बड्डेला तुम्हाला आता 16 प्रो दिलायस.
Pro.
मी तुला काहीच गिफ्ट देत नाही कधीच, त्यासाठी सॉरी.
Yes. कशाला उगाच?
असंच का, म्हणजे तुझ्यासारखं असं गिफ्ट वगैरे देणं नाही जमत.
बरं. हां,
थोडासा नवरा आपला गरीब आहे, त्यामुळे सांभाळून घे.
इग्नोर करा हे सगळे बडबड प्लीज.
ओके, सो पहिला व्हिडिओ तुझा मान तुझ्या, कारण तुम्हाला गिफ्ट केलं आहे. सो मी आज चाललो आहे वेगळ्या दिशेला, पण दिसलीस आता एवढी महागडी भाजी करताना आणि फुल शॉप चालू आहेत मॅडमचे. सगळं आपलं उन्हाळी सीझन सगळा भरून काढलाय. आता मग किती आंबे खाल्लेस का तरी अंदाजे?
काय माहिती.
<laughs> ओके, सो श्वेता आता काजूच्या भाजीला फोडणी देते. म्हटलं चला आता ती फोडणीची प्रोसेस दाखवूया. छान छान काजूची भाजी विथ सुरेखा मसाले. सो बरेच कस्टमर आतापर्यंत आपण अंदाजे किती किलो मसाला विकला माहिती तुला?
900.
1000.
माझ्या कॅल्क्युलेशनमध्ये लास्ट 900 होता.
हो, सो आपण 1000 किलो मसाला यावर्षी विकलाय. अजून पण ऑर्डर चालू आहेत. जर तुम्ही ऑर्डर दिली नसाल तर तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता. आपल्या सुरेखा मसाल्याची अशी छान छान पाकिटं तुमच्या घरी येतील. आणि आपण फूड मेकिंगचं लायसन काढलेलं आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. हा आपला फूड लायसन नंबर आहे. बायको माझी ॲडव्हर्टाईज करता.
अरे हो ना, जशी बाबा.
तर श्वेताने इथे फोडणीसाठी घेतलंय बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, हे तिच्यासाठी हे ॲडिशनल आहे. बटाटे, तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर चिकनमध्ये काजू घालू शकता किंवा वांग्यात काजू घालू शकता.
भाजी वाढवायची असेल तर बटाटा.
अजून कशात सांगू, घालतात, मटनमध्ये घालू शकता, कलेजीमध्ये घालू शकता.
वांग्यात काजू नाही रे.
सो मेन इंग्रेडियंट्स काजूच आहेत. बाकी तुम्ही तुम्हाला ज्याच्यात घालून खायचे किंवा फक्त
गेल्या वेळी आपण काजू कोळंबी गेलेली.
काजू कोळंबी केलेली, सो तुम्ही फक्त काजू पण खाऊ शकता. सो आता इथे वाटण आहे. वाटणाची प्रोसेस तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल की वाटण आपले मालवणी कसं तयार करतात.
कांदा, खोबरं, लसूण, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं थोडंसं परतून छान घ्यायचं, तेलात भाजून घ्यायचं गोल्डन असं, आणि नंतर मग वाटण वाटून घ्यायचं.
हां, ओके. आणि आपला हा घरचा सुरेखा मसाले.
हां,
चलो let's start. Ganpati Bappa.
Morya.
ओके, सो छान अशी कढीपत्ता कांद्याची फोडणी द्यायची आहे आणि कांदा थोडासा ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला त्याला तेलात परतवून घ्यायचं आहे. बरं, तर कांदा आता छान गोल्डन ब्राउनिश झालेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला काजू परतवून घ्यायचे आहेत तेलात, कारण काजूला हा डीक असतो आणि तो घशाला खवखव करणार, मग त्याचा तेलात परतवल्यावर ना सगळं डीक मरण जातं आणि काजू चांगले फ्राय पण होतात तेलामध्ये. बटाटे नसते घातले तरी चाललं असतं.
आयडिया नव्हती मला इतके काजू लागतील ते.
आमची सुलभा आत्या काजू मागत होती पण तिका देऊकच गावले नाही.
बटाटे ऑप्शनल. माझी कुठलीच भाजी बटाट्याशिवाय पूर्ण होत नाही, कुठलीच.
काय बरा स्वस्तात निपटता.
हां, त्यामुळे डिलिव्हरी नंतर माझे वांदे झालेले असते. 2 महिने फक्त पालेभाज्यांवर होते मी.
<laughs>
आणि ऑपरेशन असल्यामुळे बटाटा खात नाही म्हणतात ना.
हो, नसतंच खायचं.
आपण वाटण घालूया.
आणि हा वाटण. आता काय चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी आणि मग झाकण, झाकणावर पाणी. काजूची भाजी शिजली काय मग झाकण काढून टाकायचं. झाली तुमची काजूची भाजी तयार.
झाली भाजी.
झाली भाजी.
झाली.
या जो. ओके, सो आता मीठ घातलंय. आमची आजी बघत असेल तर म्हणत, ए काजूची भाजी. तुला काय म्हणायची ती? शेता. सो आपली आजी सध्या आपली बारकी आत्या दीदी म्हणजे बाबू जगतापच्या घरी आहे डोंबिवलीला, आणि फॉर अ चेंज म्हणून आमची आजी थंय आहे सध्या. येईल आता लवकरच परतीचो प्रवास तिचो पण होईल. पावसाळा येलो काय आमची आजी पण येता, नाही तर मळी मासे साफ करू आमच्याकडे कोण नाही हा. <laughs> तर मंडळी काजूची भाजी फायनली रेडी झाली आणि मसाल्याला रंग बघू शकता, सुवास तर एकदम भन्नाटच हा, चव पण भारी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी वापरलाय मसाला त्यांना माहिती आहे. तुम्ही अजून पण राहिला असाल आपल्याकडून सुरेखा मसाले खरेदी करायचा तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. आमचा नंबर आहे 7738002260. हा व्हॉट्सअपचा नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअपला ऑर्डर देऊ शकता. 120 किलोचा माल रेडी आहे आणि त्यातला कदाचित 40 किलोच द्यायचा आहे. सो तुम्हाला वेट करायला लागणार नाही. आधीच्या सगळ्यांनी मॉप वेट केल्याने त्यांना खूप मोठं thank you. Thank you Shweta.
Welcome.
चलो, have a good day.
का काय बरा?
आज स्वाभिमान, आज स्वाभिमान, पती जीवाचे प्राण,
हा, तुमच्यामुळे माझ्या कुंकुवाला मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकुवाला मान,
कुंकवाला मान, कुंकवाला मान, हिरवा चुडा दिसे छान,
तुमच्यामुळे माझ्या चुल्याला
चुड्याला मान, तुमच्यामुळे माझ्या चुड्याला मान.
जरा उशीर झालो, भात भरडून झाला आता.
आई जाते सासरी, जाते सासरी, पतीच्या घरी, आई मी जाते भाऊ रे माघारी, आई मी जाते भाऊ रे माघारी. आज स्वाभिमान, आज स्वाभिमान, पती जीवाचे प्राण, तुमच्यामुळे माझ्या अंगठीला मान, तुमच्यामुळे माझ्या अंगठीला मान.
तुमच्यामुळे अहो मेनू काय विचारले आजचो? कोण नाही कोणचा?
हॅलो, धन्यवाद. मामी कुठे?
अरे हळदीवाली म्हणलं रवली काय म्हणाची
ए हा सुरू केल्याने तुम्ही कुठं?
झाली ते भांडा काय
होय, आणि बारीक करून याला खायला
केलंय बारीक घे. झाली बारीक झाली. हा पक्की झाली.
झाली बारीक झाली.
फक्त झाली बघ.
पाणी घालू का ना काय अशी सुकी लावतो लस.
दोन आंब्याची पानं बघ बाई. मुसळा उतरून जाऊ द्या. गोतळी धर बाबू.
लावा मामी या.
झाला झाला. ठीक आहे चौघा चला 5 जण असं बस झाला.
5 रुपये
टेकल्या आधी नाही टेकू. होय
टेकल्या
मगाशी झाला हळदीक झाला.
आणि ह्याचा बाय बाय.
मावशी पाच कोणतरी दोन मुसळा मारा याच्यावर. चला
घे.
धरा हे तकडे ठेवा. काय मुसळा मारा. हो असा ही
माका आता जमत नाही का सोडू.
तुम्हाला अशी बस
झाला असं असू या त्याचं शेस्त हुशार.
आसडशी ना काय आसडू नाही,
असं नाहीये.
आसडायचं नाही काय? नाही.
असू काय
इथं
काय मांडवात अक्षता देताना
सुरेश तुला का कोण भेटलं नाही काय? कोण इकडे झाला नाही हा सांगायला लागले दादा.
हळद हळद थरा लावची. मग त्या साडी
हा म्हणून सांगितलंय तुला मी.
दाखव.
असं वर झालं
हो खडे टाकाल असा दे.
ते इकडे घेऊन उभा राहिले.
म्हणा.
हो पुढे बोला आता.
म्हणा म्हणा तरी.
म्हणा म्हणा म्हणा.
मन मन काय मन पटकन.
ताट सोन्याचा वल्लवीला, ताट सोन्याचा वल्लवीला, त्यात हळद वल्लविली, त्यात हळद वल्लविली.
तिला बोलले
इकडून मामी ना, मामी हळद
लावा थोडी मामी
मामी हळद लाव थोडी.
पुष्पा आत्तेक गायची गोडी.
तुझ्या पप्पाला
हळदीचा ताट ती घेऊन गेली.
ये तू घ्या.
नाग्याच्या घरी आले आहेत पाहुणे आणि त्यांना आपल्याकडचा सुरेखा मसाला हवा होता 5 किलो. आणि यदूच्या आईच्या पाहुण्यांना तिला कोणाला द्यायचं आहे त्यांनी पण तिला सांगितलेलं फोन करून. सो तिने 1 किलो मागवलं आहे. सो हा 6 किलोचा माल मी घेऊन चाललो आहे होम डिलिव्हरी करायला. आणि बाकीच्यांचा जर कोणाचा मसाला पोचला नसेल तर तो उद्याच्या मालात निघेल. सगळी पॅकिंग करून ठेवली आहे. सो आधी हे देऊया, त्यानंतर शाळेत बाईंचा सेंड ऑफ आहे तो बघूया. आज काहीतरी गोकळ ती बघूया, मग ब्लॉग संपूया आणि उद्याच्या कामाची तयारी करूया. त्यात 5 किलो तुमचा आहे आणि 1 किलो यदूच्या आईने सांगितलेलं आहे, असे 6 किलो आहेत. तर आज आमच्या बोबाटे बाईंची सेवानिवृत्तीचा दिवस आहे आणि म्हणून मी आलोय शाळेत त्यांच्या सेंड ऑफला. हाय, गाणं बिना कोण म्हणतलास? धनग्या काय आहे? किती मस्ती करतो तू? कोण मस्ती करतो सांगा रे बाय. बरा या कोणा?
आमका घालूची.
हा माका 5 रुपये देणार त्यातले.
गोड्या बटाट्याची भाजी, ही काय सोलकढी. वा, मांदेली हत काय संपली? कुठे गेली? ए थांब, पडशील. ही आमची नागेची आई म्हणजे माझी आते, आणि ती अंगणवाडीत बाई म्हणून कामाला आहे. आणि ती म्हणते की शाळेत बघ काय काय आलंय. गप काय हा कायदा?
घसरगुंडी आहे.
घसरगुंडी. हो हो, टीव्ही पण आलाय. टीव्ही कशा किलो तो? बापरे, भारी रे. सुका कचरा, ओला कचरा. ह्याच्यात काय खाली खेळणी आहेत. ओके, कधी इला या दादा? खोलूच आज कधी? आता काय सुट्टी पडतली. अजून चाय काढता जा. काय करायचं, पाऊण तास झालो चाय मागून. होत लवकर रोज चल मरू.
मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी बासरी वादनाच्या या सुमधुर आवाजाने आजच्या या सुंदरशा सोहळ्याची सुरुवात करावी. स्वागत आणि सत्कार करावा. या अशाच पद्धतीचं सहकार्य त्यांचं आम्हाला लाभत असतं आणि कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सौंदर्यात्मक कार्यक्रम बनवण्यासाठी ज्यांचं योगदान असतं असे अण्णा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा आपण या ठिकाणी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी सत्कार व स्वागत करत आहोत. उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सुद्धा पुष्पगुच्छ देऊन आम्ही सन्माननीय पवार सरांना विनंती करतो की शाळेच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करतोय. सर, शाळेच्या वतीने झाल्यावर त्यांच्या अगोदर वतीने त्यांचा ते ह्यांच्यानंतर त्या करतील ते. आपल्या शाळेच्या वतीने हे द्या, शाळेच्या वतीने.
खरं तर आमच्यासाठी हा फार भावनिक सोहळा आहे. ज्यांच्या मार्गदर्शनातून, ज्यांच्या नियोजनातून आणि ज्यांच्या कार्यक्षमतेतून ही सुंदरशी इमारत असेल किंवा हे सुंदर आमच्या अंगणवाडीच्या मॅडम, सन्मान्य सावंत मॅडम.
ओके, सो कार्यक्रम समाप्त झालाय आणि आता सगळी लहान लहान मुलं जेवायला बसली आहेत.
सगळे बसलेत ना इकडे सगळे?
यांचं झाल्यावर मोठी मुलं बसली जेवायला आणि मग बाकीचे सर वगैरे. या वा पोटभर. तर मंडळी आपण हळद तर अटेंड केलेली, लग्न पण अटेंड केलं, फक्त माका जरा उशीर झालो. आणि हा जो पुरा सेटअप बघताय सजावटीचा, हा आपल्या गावातल्या ओमकार दळवीने केलाय. तर तुम्हाला असा कधी सेटअप हवा असेल तर तुम्ही मला मेसेज करा, म्हणजे जर कणकवलीत कुडाळला लग्न करत असाल तर. आणि ही दीपाली ताई आहे, नाग्याची बहीण. आणि 3.5 पैकी एक गेला रे, अडीच राहिले. हा तर सांगली तासगाववरून आपल्या घरी गेलेले भेटायला ही आपली सबस्क्रायबर फॅमिली. काय नाव तुमचं?
संदीप जाधव.
तुमचं?
विकास चव्हाण.
तुमचं?
प्रथमेश चव्हाण. अनिकेत जाधव.
अनिकेत. ओके.
राहुल जाधव.
राहुल. सगळ्यांना भेटून छान वाटलं. सॉरी, मला तिथे तुम्हाला भेटता नाही आलं. नागेशच्या बहिणीचं लग्न होतं, सो तिथे गेलेलो. छान वाटलं सगळ्यांना भेटून. Thank you. तर मंडळी, आपल्या नवीन फोनमधून म्हणजे श्वेताने केलेला गिफ्ट, लग्नाचा ॲनिव्हर्सरीचा हे gift iPhone 16 Pro Max, so त्यातून शूट केलेला हा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला क्लॅरिटीमध्ये थोडासा फरक वाटत असेल. वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आत्तापर्यंत मी 60 FPSवरच शूट करतो आहे. याला 120 FPS पण आहे, पण त्याचा नक्की रिझल्ट कसा आहे ते मला आधी चेक करायला लागेल. पण मी जे माहिती होतं त्यावरच शूट करून घेतलं आहे. झाडाच्या मागे बराच वेळ झाला, नागे कोणाशी तरी फोनवर बोलतोय, माहीत नाही कोणाशी बोलतोय, म्हणजे तसं काय नाही, ते मित्रमंडळी असले तरी तो असाच अर्धा अर्धा चालू असतो. सो यंदा माझ्या भावाचं पण कर्तव्य आहे, कोण असत खंय बघण्यात मुलगी तर नक्की कळवा. बाकी सुरेखा मसाले अजूनही ऑर्डर केला नसेल तर 7738002260 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, मी स्वतः हँडल करतो. कोणाला मी रिप्लाय द्यायचा राहिला असेल तरी मला कॉल करा. कोणाला नवीन मेसेज असतील तरी मला कॉल करा. काही रिक्वायरमेंट असेल मसाल्याची, वडेपीठ, कुळीत पीठ, घावणे पीठ, आणि ज्यांनी कोणी घेतलं आहे त्यांना पण माहीत असेल की आपल्याकडे प्रोडक्ट्स कसे आहेत. सो बऱ्याच जणांनी छान छान कमेंटसुद्धा केलेत. तुम्ही अजून कमेंट केली नसेल तर नक्की कमेंट करा आपल्या प्रोडक्ट्सबद्दल. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात. तो पण tata bye, take care. Sorry, जेवले ना आताच. काळजी घ्या, सैन राहा.